नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा, मी एक सुंदर गवळण बोलते. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. त्या कुंजवनात तू ग पडली गळ्यात, त्या ग कुंजवनात तू ग पडली गळ्यात. तुझं रंग रूप राधे कसं भरलंय डोळ्यात. तुझं रंग रूप राधे कसं भरलंय डोळ्यात. किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. तुझ्या मनात मन माझं कसं बसलंय गुंतून. तुझ्या मनात मन माझं कसं बसलंय गुंतून. निळ्यानं भातला चंद्र सारे गण हे आसमान. निळ्यानं भातलं चंद्र सारे गण हे आसमान. किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून. एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून. तुझ्या प्रेमासाठी राधे आले गोकुळ सोडून. तुझ्या प्रेमासाठी राधे आले गोकुळ सोडून. किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी, तू ग एकच नंबर. कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. राधे राधे.